नमस्कार, आम्ही आपणास प्रबंधभूमीमार्फत नाशिक जिल्ह्यातील 15 विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक 2-2 तासाचे किती पर्सेंटेज मतदान झालं याची संपूर्ण माहिती आम्ही आपल्याला दिली. आता आपल्याला साधारणतः 5 वाजेपर्यंत विविध मतदारसंघामध्ये किती मतदान, किती टक्केवारी झाली याची माहिती देत आहोत. पण 5 ते 6 म्हणजे अजून एक तासामध्ये ही टक्केवारी पुढे वाढणार आहे, पण ती त्याच्यानंतर आपल्याला लास्टला सगळे आकडे आल्यानंतर देता येईल. त्याचबरोबर मालेगाव बाह्यमध्ये कुठल्या कुठल्या ग्रामीण भागामध्ये कुठल्या कुठल्या याच्यावर किती किती टक्केवारी मतदान झालं याचीसुद्धा माहिती देण्याचा आम्ही आपल्याला प्रयत्न करतो. तो सुद्धा आमचा प्रयत्न चालू आहे आणि ती माहिती आम्ही कलेक्ट केल्यानंतर आपल्याला तीही सादर करू. पण तत्पूर्वी आपल्याला नाशिक जिल्ह्यातील विविध मतदारसंघातील संध्याकाळी 5 वाजेपर्यंत किती टक्के मतदान झालं याची माहिती देतो आहे. 113 नांदगावमध्ये 59.93% मतदान झालं. त्यानंतर मालेगाव सेंट्रलमध्ये म्हणजे मालेगाव मध्यमध्ये 61.58%, मालेगाव बाह्यमध्ये 57.56%, बागलाणमध्ये 53.84%, कळवणमध्ये 70.35%, चांदवडमध्ये 65.1%, येवल्यामध्ये 68.9%, सिन्नरमध्ये 63.85%, निफाडमध्ये 63.25%, दिंडोरीमध्ये 71.97%, नाशिक ईस्टमध्ये 49.6%, नाशिक सेंट्रलमध्ये 51.49%, नाशिक वेस्टमध्ये 50.39%, देवळालीमध्ये 55.8%, तर इगतपुरीमध्ये 69.39%. आपण जर या गोष्टीकडे लक्ष दिलं तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 122 दिंडोरीमध्ये 71.97% मतदान झालेलं आहे. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक मतदान 5 वाजेपर्यंत दिंडोरी 122मध्ये झालेलं दिसतंय आणि त्याच्यानंतर त्या खालोखाल 117 कळवणमध्ये 70.35% मतदान झाल्याचं दिसून येतं आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे नाशिक ईस्टमध्ये सगळ्यात कमी मतदान संध्याकाळी 5 वाजेपर्यंत झालेलं दिसून येते, ते आहे फक्त 49.6%. अशा पद्धतीने संपूर्ण नाशिक जिल्ह्यात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 60.11% मतदान झालेलं आहे. अजून एक तासामध्ये काय मतदान वाढतं, किती वाढतं, ती आकडेवारी अजून आल्यानंतर आम्ही आपणास देऊच. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मागू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.